Good morning. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मला इन्स्टाला मेसेज येत होते की ताई, तू कोणत्या अकॅडमीत होती, ती अकॅडमी कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे. तर खास हा व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आहे. तर चला आपण जाऊया माझ्या अकॅडमीत. तर अकॅडमीला जाताना रस्त्यात बॅनर लागलेले आहे. तर त्या बॅनरला माझा सहकारी मुंबई पोलीस राहुल लोणारे आणि माझा फोटो लावलेला आहे. ही न विचार केलेली गोष्ट जेव्हा सत्यात उतरते तो आनंद एक वेगळाच. अकॅडमीच्या पायऱ्या चढताच एक चित्र आपलं लक्ष वेधतं, ते म्हणजे आम्ही पोलीस घडवतो असं सांगणारे वाक्य. तर चला आता आपण अकॅडमीत जाऊया. अकॅडमीत जाताच आत्तापर्यंत जे जे मुलं मुली पोलीस झालेले आहेत त्यांचे बॅनर अकॅडमीत लावलेले आहेत. तर खूप छान वाटतं. त्यानंतर मी ऑफिसमध्ये गेली. ऑफिसमध्ये आमचे आदरणीय शेळके सर हे बसलेले होते. त्यांच्यासोबत थोडीशी चर्चा केली की आपल्याला अशी अशी एक जाहिरात बनवायची आहे. तर हा आहे आमचा लेक्चर हॉल. तर लेक्चर हॉलमध्ये सरांचं लेक्चर चालू होतं, त्यामुळे मी काही मध्ये गेली नाही, बाहेरूनच छोटासा व्हिडिओ काढून घेतला. तर आमच्या अकॅडमीची खासियत म्हणजे दररोज 100 मार्काचा पेपर हा होतो आणि दर शनिवारी ग्राउंड टेस्ट घेतली जाते. त्यामध्ये 3 विद्यार्थ्यांचे नंबर काढले जातात व त्यांना बक्षीस दिले जाते. ग्राउंड टेस्टचा व्हिडिओ व पेपरमधील मार्क हे प्रत्येक पालकापर्यंत पोचवले जातात, जेणेकरून आपल्या मुला-मुलीची प्रगती ही पालकांना कळेल. ज्ञानदा करिअर अकॅडमीमध्ये बाहेरील जिल्ह्यातील जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी राहण्याची उत्तम सोयसुविधाही देण्यात आलेली आहे. हॉस्टेलच्या बाहेरील परिसरात कॅमेरे लावण्यात आलेले आहेत व एक नोट डायरीसुद्धा ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून विद्यार्थी लेक्चरला जाताना सही करून व लेक्चरवरून रिटर्न येतानाही त्याच्यावर सही करेल किंवा विद्यार्थ्याला घरून भेटण्यासाठी आई वडील कोणी आले याची नोंदसुद्धा ह्या डायरीमध्ये घेतली जाते. जर तुम्हा कोणाला ॲडमिशन घ्यायचे असेल तर मी खाली आमच्या अकॅडमीचे संस्थापक श्री सुदाम शेळके सर यांचा नंबर देते, तर नक्की त्यांना फोन करून विचार. मध्ये तुम्ही बघितलेलंच होतं की मी वर्दी प्रेसला टाकत होती, तर त्याचं कारण असं होतं की मला फोटोशूट करायचा होता. तर आम्ही अकॅडमीत आलो, सरांसोबत थोडे काही फोटो काढले, त्यानंतर घरी गेलो. आई दादा कंपनीतून आलेच होते, त्यांच्यासोबत पण फोटो वगैरे शूट केले. खूप छान वाटलं. पहिल्यांदाच वर्दीत फोटोशूट करत होते आईवडिलांसोबत. आणि संध्याकाळचा आमचा तर संध्याकाळी बाहेर जेवणाला जायचा आमचा प्लॅन होता. तर आई दादा एका गाडीवर आणि मी आणि माझा भाऊ एका गाडीवर. तर आम्ही हॉटेलमध्ये गेल्यावर ऑर्डर वगैरे दिली. तर मस्त पनीर भाजी, आईवडिलांसाठी चिकन घेतलेलं होतं. मग काय, मस्त जेवण वगैरे, मस्त जेवण झालं. तर जेवण वगैरे झालं आणि आम्ही चाललेलो आहे आता घरी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.